दिस हंड्रेड अँड एट टाइम्स चॅन्टिंग ऑफ महाकामाख्या मंत्रा ऍक्ट्स ॲज अ कॉस्मिक मॅग्नेट ड्रॉइंग डिव्हाइन ब्लेसिंग इन टू युअर ऑरा मंत्रामध्ये आहे सौंदर्य शक्ती आणि संपूर्ण आरोग्य देण्याची क्षमता इफ यू लव्ह द व्हिडिओ प्लीज सबस्क्राईब लाईक like अँड शेअर तुमचा अनुभव कमेंट करून मला नक्की कळवा ओ ऐ ह्रीम श्रीम महाकामाख्य श्रीं क्लीं महाकामाख्ये māh uh -huh. ह्रीं श्रीं क्लीं महाकामाखे नमः Oui. okay ॐ ऐं ऋ क्लि महाकामाखे ह्रीं श्रीं क्लीं महाकामाख्ये Na Valeu! Yeah. ऐ ह्रीं श्रीं क्लीं महाकामाख्ये फ्लिम महाका श्रीं क्ली महाकामाखे Rim, shrimp, Valeu. महाकामाख्ये नमः Oh ीं क्लीं महा you uh -huh. श्रीं क्लीं महाकामाखे नमः Hey, rim, shrimp, climb. कामाखे Oh, i hey, Rim, Shrim, Klim.